सांगलीत शोभेच्या दारू कारखान्यात भीषण स्फोट दोन जखमी किलोमीटरचा परिसर हादरला काचाही फुटल्या सांगलीच्या खानापूर तालुक्यातील भायवनी येथे फटाका कारखान्यात भीषण स्फोट झाला असून यामध्ये दोघे गंभीर जखमी झाले आहेत या शक्तिशाली स्फोटाच्या परिसरात पाच किलोमीटर पर्यंत हादरे बसले आसपासच्या गावातील वाहनांच्या व वा, घराच्या काचा देखील फुटल्या भावनी येथे शोभेच्या दारूचा हा स्फोट झाल्याचं समोर आला आहे स्फोट इतका शक्तिशाली होता की बायोनीसह आसपासच्या पाच किलोमीटर परिसरात जमीन हादरली तसेच आसपासच्या गावातील वाहनांच्या आणि घराच्या काचाही तडे गेल्या आहेत या स्फोटामध्ये दोन गंभीर जखमी झाले आहेत त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे स्फोटाने फटाका निर्मिती व शोभेची दारू निर्मिती कारखान्याला भीषण आग लागली आग आटोक्यात आली आणण्यासाठी दोन अग्निशमन दलाची वाहने सध्या घटनास्थळी दाखल झाली आहेत या भीषण स्फोटामुळे सांगली जिल्हा हजरून गेला आहे